माईक द्या ना, माईक द्या ना. आहे ना माईक, चालू केला ना. चालू केला. माईक द्या सरांना, द्या माईक. माईक आहे आहे. माईक द्या ना. इकडे घ्या ना सरांनी, इकडे माईक.
Hello hello
mic.
Hello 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 hello
नाही येत नाही.
इकडे घ्या सरांना. सर, हा इकडे घ्या, इकडे घ्या सरांना थोडं.
नाही ना.
चर्चा झाली होती एवढी फक्त मला कळलं होतं.
नाही, बरोबर आहे. चर्चा झाली आहे, मागण्या मान्य पण त्यांनी केलेल्या आहे, पण त्याची अंमलबजावणी करायला सरकार तयार नाही.
अंमलबजावणी त्या बैठकीमध्ये कधी सांगितलं अंमलबजावणी करतो?
नऊ नोव्हेंबर रोजी बैठक झाली.
मी तुम्हाला विचारतो त्याची उत्तर द्या. पाय बनपुरात नका लागतो माझ्या माझी. तुम्हाला अंमलबजावणी कधी करणार याची तारीख दिली होती का?
नाही, अशी कोणतीही तारीख दिली नाही.
तारीख दिलेली नाही, फक्त आश्वासन दिलेलं आहे की अंमलबजावणी होणार, पण ते काही अद्याप झालेली नाही.
तर आता कोण बोलायला गेलं?
कृती समिती बोलून झाली सर, पण ते काही त्याचं उत्तर देऊन नाही राहिले. फक्त मीटिंग घेतो म्हणतात, मीटिंग वगैरे काही लावत नाही आणि बस आश्वासन.
नाही, एम ए पाटील आहे, एम ए पाटील.
एम ए पाटील.
सरांना येऊ द्या.
संयोजक आहे.
या ना सर.
पुजारी सर आहेत ना, राजू देसाई.
त्यांनी एकवीस तारखेला भेट दिली
देसले आहे, पुजारी आहे,
हो, महिला आघाडी.
परंतु ते सांगलीचे आमदार मृत्यू झाल्यामुळे ते सांगलीला गेले.
वारले.
त्यामुळे ते भेटले नाही. आशा वर्करमध्ये
आणि ग्रासरूटवर आम्ही काम करतो सर. सर्वात महत्त्वाचं काम आमचंच आहे, पण ह्या सरकारला अशी जाग येत नाही की ह्या महिलांचे जी आर काढला पाहिजे म्हणून. वेळोवेळी आम्हाला रोडावर उतरवतात, आम्ही रोडावर संघर्ष करतो, मोर्चे करतो, पण हे सरकारला जाग का बरं नाही येत, हे आमचं म्हणणं आहे. आम्ही महिला आहे. महिला सशक्तीकरणची गोष्ट करतात, मग महिला सशक्तीकरण गेलं कुठं त्यांचं?
आणि दिवाळीमध्ये ऑफिस म्हणून देणार म्हणून
दिवाळी- ते पण घोषित केलंय, आश्वासन दिलंय.
काही मिळालं नाही.
मागच्या वर्षी पण तेच म्हटलं होतं की आम्ही आश्वासन आश्वासन दिलं होतं मागच्या वर्षी दोन हजार दिवाळी भाऊबीज म्हणून. मागच्या वर्षी पण नाही दिला, यावर्षी पण मुद्दा आहे आमचा की भाऊ दिवाळी भाऊबीज द्या म्हणून, यावर्षी पण त्यांनी आम्हाला दिलं नाही. आज दोन तीन महिने होऊन गेले, फक्त आश्वासन, फक्त आश्वासन, फक्त आश्वासन.
आणि जाहीर अशा प्रकारे झालं सर की गावातून आम्ही घराबाहेर निघलो की सर्व लोक म्हणतात की तुमचा पेमेंट वाढ झाला, सर्व झाला तुमचं, कशाला भांडता?
जेव्हा जेव्हा-
पण आमचं आम्हाला माहित आहे सर की आमच्या हातात आणखी काही आलं नाही.
जेव्हा त्यांनी म्हटलं आहे सर की आम्ही तुम्हाला लेखी दिलाय पण जी आर काढू, पण जी आर काढायला पाहिजे ना त्यांनी. वेळोवेळी आम्ही रोडवर उतरून आलो ना त्यांच्यासाठी, जी आरसाठी. आमची कामं ठप्प पडली आहेत, तिकडे घरी डिलिव्हरी होऊन राहिला, लसीकरण नाही होऊन राहिलं, बच्चू सुटत आहे.
माता मृत्यू, बालमृत्यू होतात.
एक गरोदर माता आज मरण पावली आम्ही नसल्यामुळे.
बालमृत्यू.
पण जाऊन कामं करतो.
चाळीस ते पन्नास झालेलं आहे ते पंधरा ते वीस दिवसात.
तर आम्हाला एकच म्हणायचं आहे की आमचा जी आर त्वरित द्या, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करू, त्यांच्या घरावर जाऊ. आम्हाला आमची त्यांची आमची तयारी आहे. उद्या आम्ही निघत आहोत ठाणेला. त्यांच्या अं, शिं- शिंदे सरकारच्या शिंदे सरकार जे अं, त्यांचा बर्थडे आहे, त्यांचा बर्थडे साजरे करायला आम्ही निघत आहोत उद्या.
आणि पी एस आयचं असो, सरकारचं असं म्हणणं आहे की ते पार्ट टाइम वर्कर आहे, पण यांच्याकडे चोवीस तास यांच्याकडे कॉल वाजत असतात.
मी फोटो घेत आहे सरांचे सरांचे हां हां
त्यांना हे पेशंट आहे, असा पेशंट आहे, तुम्ही त्यांना घेऊन जा.
हो सर,
ते कॅमेऱ्यात घेत आहे, कॅमेऱ्यात घेत आहे. न्यूज नाही करता, मी व्हिडिओ घेत आहे.
सर, सर्व आमच्या सॅटर्डे संडे
इकडे मागे मागे मागे.
हं, छान.
सुट्टी असते, पण आम्ही अशा एक कर्मचारी आहोत सर की आम्हाला एनी टाइम चोवीस तास सर, एकही दिवस आमचा असा सुट्टीचा नेमला नाही.
सुट्टीचं नाही.
आम्हाला कोणत्या वेळेस सेवा द्यावं लागतं सर. रात्रीचे दोन वाजले वाजले असो या तीन वाजले असो या बारा वाजले असो, आमचे छोटे छोटे बच्चे टाकून आम्ही सर्व मातांसोबत निघून जातो सर. आम्ही अथवा नागपूर लेवलवर, जिल्हा लेवलवर पेशंट न्यावं लागतो सर. आम्ही या सरकारला कसं समजत नाही हेच नाही समजत सर. खरोखरच आम्हाला यावर्षी सरकार नकोच सर. आम्ही सरकारच्या विरोधात आहोत.